हा समोर आहे तो कोकमीचा झाड आहे आणि कोकम लागलेच चांगली.
हो.
काही पाण्यात पण पडलेली आणि पिक्की पण भेटलेत. हा असा kokum आहे ना, असं फोडून घ्यायचा आणि हे बघा, एक नंबर वाटतंय ना. नमस्कार मंडळी, आज आपण चाललोय नदीवरती kokum आणायला. kokum काही लागलेत का किंवा तयार झालेत का बघूया. आणि रुद्र पण आहे बरोबर. चला. शुभ सकाळ मंडळी. आता आम्ही चाललोय इकडे आपल्या नदीवरती कोकमीची झाडं आहेत, तिकडे काहीशी थोडीफार जर kokum भेटली ना तर ती kokum काढायला चाललोय. आणि मागे रुद्र आहे, अथर्व, आणि अथर्वच्या हातामध्ये गरकोल आहे, काठी घेऊन चाललोय. बघू थोडीफार जर भेटली तर भेटली, तर ती काही kokum कच्ची भेटली ना तर ती कढीसाठी आणायची आहेत आणि पिकायला लागले काय ते पण कळेल. पिकत असतील काय रे, वाटतंय नक्की.
हम्म. हम्म.
आता आपण नदीच्या ठिकाणी आलो आहे आणि ही बाग बघा कशी आहे, पूर्ण बाग आहे. ही साईडला वेरळची नदी आहे, हिला पाणी कमी असतो, काही काही ठिकाणीच पाणी असतो, पावसाळी पाणी असतो. तिकडे पुढे पुढच्या स्टॉ स्पॉटला पाणी असेल. चला, पिकायला लागली असतील काय रे, वाटतंय थोडीफार तरी भेटली पाहिजेत.
हो.
आणि हा जो तुम्ही आवाज ऐकताय ना, तर तो एक किडा असतो, त्या किड्याचा आवाज आहे. एकदम छोटासा किडा असतो, पण आवाज बघा किती आहे त्याचा. आणि हा बघा, हा जो मोठा झाड आहे ना, केवढा मोठा आहे बघा, असा पसरलाय ना पूर्ण. निवाचा झाड आहे, कदंब म्हणतात ना. नदी आहे सगळीकडे सध्या पाणी अडवा पाणी जिरवा चाललंय. इथे पण एक बंधारा आहे आणि थंड वाटतंय. नदीकडे आलो की थंड वाटतंय ना. हा कोकमीचा एक झाड आहे, हा नाही आलाय, आणि हा हा आलाय काय बघायला लागेल. हा पिकले रे. हा समोर आहे तो कोकमीचा झाड आहे आणि कोकम लागलेत चांगली आणि पिकलेत पण. एवढी अजून पिकायला लागली नाही, पण आल्यासारखं आपल्याला थोडीफार पिक्की आणि कच्ची तर भेटतीलच. हा बघा किती लागलेत बघा, इकडे आहेत, इथे आहेत, आणि ह्या फांदीला तर पूर्ण घूळ आहे. ही किती लागले बघा, ही काढून घेऊया आपण. हा कच्चा आहे, तर हा कच्चा आहे ना, तर ह्याला पण ह्याची पण उसरी करतात, तर कट करतात, दोन भाग करतात आणि उन्हामध्ये सुकवतात, मग ह्याची पण उसरी करतात. बघू आपल्याला जेवढी जमतील तेवढी काढूया. भरपूर सारी भेटणार आहे, तर थोडीफार काढूया आपण. पण पिक्की असते ती पिक्की खायला मजा येते. हे घे, असू दे पानं.
कॅश पकडायला बघतोय. मस्त लागले आहेत, पडतायत.
हो.
चला, पिक्के पण आहेत बघ ते वरती, ते दोन तीन पिक्के पाडते बघ, दिसले का? हे बघ इकडे,
हो.
हे बघा, काही पाण्यात पण पडलेली आणि पिक्की पण भेटले आहेत. मस्त आहेत ना? चला जमा करूया. बस, सावकाश रे, तर धडपडू नको. बस, kokum जमा करून झालेत आमची. जवळजवळ एवढी पिशवी भेटली. किती भेटली हे बघा, एवढी भेटलेत. काही पिक्की भेटलेत, काही कच्चे भेटलेत. आता घरी जाऊया. आणि ही kokum आहे समोर. नाही, एवढी kokum आपण जमा केलेत आणि आता कच्ची kokum आहेत, तिची कढी पण बनवायला होईल आणि अर्धे कापून उसरी होईल त्याची. आणि एवढे पिक्के भेटलेत, अजून व्यवस्थित पिकायला लागले नाहीत.
तर मंडळी, आपण आपल्याकडे नदीवरती आलो होतो आणि नदीवरती कोकमीचं झाड आहे. तर काही कोकमं काढलेत, एवढी आपल्याला कोकमं आपण काढलेत. त्याच्यामध्ये कच्ची आहेत आणि पिक्की आहेत, आताच पिकायला लागले. आणि हे बघा, ही अशी मस्त पिक्की पण भेटलेत. तर आता ही जी कच्ची कोकमं आहेत ना, तर ह्या कच्च्या कोकमांची उसरी पण करतात. आता कच्ची कोकमाची मधून कट करून घेतात आणि उन्हात सुकवून घ्यायची, नंतर डाळीमध्ये वगैरे टाकतात. पॅकिंगला पण खूप महाग विकली पण जातात. आणि पिक्की कोकमं आहेत, तर पिक्की कोकमं आपण मस्त फोडून खाऊ पण शकतो. आणि तिचा हा वरचा आवरण आहे, साल आहे कोकमाची, तर तिच्यापासून आमसूल बनतात. अजून दुसरं ते कोकमाची उसरी बनते, गोड उसरी बनते, kokan sarbat पण ह्याच्यापासून बनवतात, कोकम आगळ बनतो, असे भरपूर सारे पदार्थ ह्याच्यापासून बनतात. आणि ही जी बिया आहेत ह्याच्या, त्या बियांपासून kokum butter सुद्धा बनवतात. तर अशी ही कोकमं आज आम्ही काढायला आलेलो. रुद्र होता, अथर्व होता आणि मी. अजून आत्ताच जस्ट पिकायला लागलेत, तर काही दिवसांनी आपण पुन्हा एकदा येऊ जेव्हा चांगली पिकलेली असतील. आणि कोकमं खायची कशी माहिती आहे का, दाखव बघायला. हा एक आहे, तर हा असा कोकम आहे ना, असं फोडून घ्यायचा. आणि हे बघा, एक नंबर वाटतंय ना, फुल भारी आहे. आणि ह्या बिया सरळ तुम्ही अशा खाऊ शकता. हे बघा, अशा घ्यायच्या आणि हम्म एक नंबर आहे. हा एक रुद्रला देतो खायला, हा घ्या फोड. आणि ह्या अशा खाऊ शकता बिया. हम्म चव सांगायची झाली ना तर आंबट गोड चव आहे. आणि बघा ही साल आहे, या सालीमध्ये इकडे बघायला इथे जवळ ही साल आहे. अशी अशा आपण जर साली काढल्या ना, व्यवस्थित मधोमध कट केला तर ह्याच्यामध्ये साखर टाकतात आणि उन्हामध्ये ठेवलं की जो रस तयार होतो, तर त्याच्यापासून आपण kokan sarbat जो म्हणतात, जो कोकणातला फेमस आहे, तो सुद्धा बनतो. हम्म या कोकणामध्ये कोकम खायला काही ठिकाणी ह्याला रातांबे पण म्हणतात. आमच्या साईडला आम्ही कोकमच म्हणतो, तळ कोकणामध्ये रातांबा पण म्हणतात. आणि अशी कोकमं तुम्ही खाल्लेत का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नसतील खाल्ली तर ह्या वेळेला जेव्हा किंवा गावाला जाल तेव्हा अशी कोकमं खायचा पण मजा नक्की घ्या. आणि जर हा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. काय चला, बाय बाय. तर आता ह्या कच्च्या कोकमांपासून आपण घरी जाणार आणि आई एक अप्रतिम अशी रेसिपी बनवते, कोकमाची कढी. मला वाटतं तुम्ही बघितलीत की नाही, कुणाला माहिती आहे की नाही माहिती नाही, पण मी तुम्हाला ही रेसिपी नक्की शेअर करेन आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. चला निघूया घरी, आता कोकमा भरून घेऊया. चला पकड पिशवी आणि भरूया, जाऊया ना घरी.
उद्या परत या.
ना उद्या परत यायचं.
चला चल.